पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने सर, व्यासपीठावर उपस्थित या शारदीय व्याख्यानमालेचे अध्यक्ष आदरणीय रतन पाटील गोडबोले साहेब, आजचे प्रायोजक सन्माननीय विक्रमजी रंजवे सर, भीमरावजी काळे सर, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळी व्याख्यानमाला चालते आहे, असे आपल्या नाशिकचे निफाडचे भूषण मार्गदर्शक आदरणीय विदा व्यवहारे सर, भारताई कापसे, आपल्या निफाड नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंद्रे सर, ज्यांचा हॉलमध्ये आपण गेल्या तेरा वर्षापासून या ठिकाणी ही व्याख्यानमाला घेतो आहोत, असे आदरणीय राजेंद्र राठे सर, या शारदीय व्याख्यानमालेचे कार्यवाहक नईम खान पठाण साहेब, आणि ज्यांनी प्रास्ताविक केलं आणि राजकारणात असून सुद्धा साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांचा व्यासंग मोठा आहे असे आमचे शिवाजी काका ढेपले साहेब, यासोबतच आमच्या स्थानिक व्यवस्थापन सामाजिक चेहरा पाहिजे, त्या शहराला सांस्कृतिक चेहरा पाहिजे आणि त्या शहराला साहित्यिक चेहरा पाहिजे. आणि निफाड हे केवळ महाराष्ट्राचं कॅलिफोर्निया नाही, इथल्या शेतकऱ्यांनी कष्ट मेहनत घेऊन भारतातील सर्व शेतकऱ्यांना उदाहरण दिलं की जगाची गंगाजळी केवळ औद्योगिकरणानं येत नाही, शेतीमध्ये चांगलं उत्पादन काढा, आपला माल परदेशात पाठवा, परकीय गंगाजळी तुमच्या देशाचं अर्थव्यवस्था संपन्न करेल, ह्याचं चांगलं उदाहरण देणारं गेल्या कित्येक पिढ्याचं नाव म्हणजे निफाड तालुका आहे. आणि ह्या निफाडनं या देशाची परकीय गंगाजळी भागवली. एवढं करता करता यावर थांबलं नाही, गेल्या सोळा वर्षापासून मी निफाडमध्ये राहतो आहे, निफाड परिसर पाहतो आहे आणि आदरणीय लहाने सरांनी सुद्धा त्यांचा निफाड येवला या सगळ्या भागाचे संदर्भ आहेत. आणि मी बघतो आहे इथला शेतकरी कष्टकरी रात्री बेरात्री कष्ट करतोय आणि भरणपोषण करतोय, याशिवाय त्याला सामाजिक अंग आहे, सांस्कृतिक अंग आहे. एवढंच कशाला, इतिहासाचे पाळंमुळं जेव्हा चालतो तेव्हा इतिहासाच्या पाळामुळामध्ये हा निफाड मला बऱ्याचदा केंद्रभूत वाटतो. किती केंद्रभूत वाटावा, जेवढी सिंधू संस्कृती मोठी आहे तेवढीच नव्हे त्याच्यापेक्षा कितीतरी अगोदर इथली गोदावरी ही सगळी नदी, इथला सगळी संस्कृती मला वाटते मोठी आहे. हेच तुमचं सगळा इतिहास आणि या सगळ्या गोष्टी आहेत. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्तिमुखी त्याचा नारायण. आणि म्हणून या निफाडची कीर्ती सगळ्या जगभर नवे नवे सगळ्या विश्वभर त्या ठिकाणी चालते आहे. आणि या सगळ्या शारदीय व्याख्यानमालेचं खरं तर माझ्यासमोर एवढे ज्येष्ठ सन्माननीय लोक बसलेत, तुमच्या अनुभव एवढं माझं वय पण असेल, आदरणीय लहाने सरांचा जेवढा अनुभव आहे तेवढं माझं वय बी नसेल. आणि मला असं वाटतंय आता भय नाही ऐसे वाटे देवा घडली या सेवा समर्थांची. आणि म्हणून या व्याख्यानमालेमध्ये येऊन मला एक सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी भेटलेली आहे. आणि विचाराचा जागर घेऊन मला वाटतंय नव्या पिढीनं जुन्या पिढीकडनं काय घेतलं पाहिजे किंवा जुन्या पिढीनं आम्हाला काहीच ठेवलं नाही का, तर मला वाटतं इथं बसला ऑडियन्स म्हणजे जुन्या पिढीसाठी, जुन्या पिढीनं नवीन पिढीसाठी गेल्या तेरा वर्षापासून जी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे त्याचं उत्तम द्योतक उदाहरण त्या ठिकाणी होईल.
आणि आम्हाला कल्पना आहे, आता आमच्या पिढीला हे तुम्ही जे सगळं पेरणी करून सगळं साठवलेलं आहे, नवरात्रीमध्ये जे घट स्थापना केली त्या घटामधलं जे धान आहे, त्याचं वाण आहे, हे वाण आम्हाला धान आम्हाला पुढच्या पिढीला घेऊन जायचं आहे. ही फार मोठी जबाबदारी तुमच्या आमच्यावरती टाकलेली आहे. म्हणून तुम्ही या व्याख्यानमालेमध्ये आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आता मी लहाने सरांना आपण ऐकायचं आहे. खरं तर त्यांचे विचार खरेखुरे अविटाळ आहेत आणि त्यांनी किती शस्त्रक्रिया केल्या ह्या तर आहेच आहेत, परंतु आम्हाला असं वाटतं की नवीन पिढी वाचत नाही, परंतु सोशल मीडियावरती तात्यासाहेबांचे अनेक व्हिडिओ मुलं डाउनलोड करतात, पाहतात. त्यांचा चित्रपट सुद्धा खूप मुलांनी पाहिलेला आहे आणि ग्रंथरूपाने जेव्हा ते येतीलच तेव्हा आपल्याला सगळ्याला पुन्हा या ठिकाणी वाचता येईल. पुन्हा एकदा मी सगळ्याला शुभेच्छा देतो. मला बोलवून त्याबद्दल आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.